नमस्कार मंडळी, आज आपण वसई वेस्टला नवघर रोड म्हणून अंबाडी रोड ह्या रोडला आलेलो आहोत कामानिमित्त. तर हा आपण बघू शकता, पूर्ण दिवसभर कंटिन्यू रोड हा गजबजलेला रोड आहे. हे माणिकपूर पोलीस स्टेशन याच्या हद्दीमध्ये येतो. हा रोडची खासियत आहे की हा रोड पूर्ण दिवसभर रहदारीचा आहे, पूर्ण जाम ट्रॅफिक असतो. तर आपण इथून पुढे गेलो की लेफ्टला सिग्नलने गेलो की वर्तक कॉलेज आहे आणि थोडा पुढे निघून गेलो की वसई स्टेशन येतं. आणि इकडे पुढे सरळ निघून गेलो की आपण नालासोपाऱ्याला जातो. हा रोड नेहमी रहदारीचा रोड असल्यामुळं नेहमी गर्दी असते या रोडला. तर मंडळी, आपल्याला हे व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.